आत्ता हल्ली आपण बरंचसंच न्यूजला ऐकतोय की जे आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर जे पनीर खातोय ते आपल्या तब्येतीसाठी अजिबात चांगलं नाही आहे. तर घरच्या घरी अशा पद्धतीने जर पनीर बनत असेल तर कशाला बाहेरचं पनीर आणायचं आहे. असं पनीर एकदा बनवून बघा, बाहेरचं पनीर आणून खाणं बंद कराल. अगदी मस्त छान याच्या वड्या पडतात, मऊ लुसलुशीत होतात. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 1 लिटर दूध घेतलं आहे. यापासून मी आज इथे मसाला पनीर बनवते आणि त्याच्यासोबत त्या पनीरचं मी खरडा पनीर देखील बनवणार आहे. स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा डाएटसाठी जर तुम्ही काही बनवत असाल तर हे पनीर बनवून बघा. 1 लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे. 1 लिटर दुधाचं पनीर बनवते. त्यासाठी फुल क्रीम मिल्क इथे मी वापरलं आहे. दूध पहिल्यांदा गरम करायला ठेवायचं आहे. गॅस मोठाच ठेवते मी, म्हणजे याला पटकन उकळी येईल. दूध वरती आलं की गॅस कमी करायचा आणि आता यामध्ये आपले बाकीचे मसाले घालायचे आहेत. थोडंसं चिली फ्लेक्स घातले मी, आवडीनुसार या मसाल्यांचं प्रमाण कमी करू शकता. मीठ घालायचं आहे, काळी मिरेपूड थोडीशी क्रश करून घालते. मीठ घातल्यामुळे पनीरला एक छान चव येते. कोथिंबीर घालायची बारीक कापून. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी लो हीटवरतीच ठेवला आहे. मिक्स झालं की यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालते आणि हे मिक्स करून घेते. अजूनही दूध फाटलेलं नाही आहे, त्यामुळे अजून यामध्ये लिंबाचा रस घालण्याची गरज आहे. थोडासा लिंबाचा रस घालायचा अजून. तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर व्हिनेगर लिंबाच्या रसाऐवजी वापरू शकता, त्याने पण दूध लगेच फाटलं जातं. इथे पाहताय तुम्ही आता पनीर वेगळं आणि त्यापासून पाणी वेगळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे पनीर तयार होतंय. आता मी याचा गॅस बंद केलाय. याआधी मला पनीर खूप जास्ती बनवावं लागत नव्हतं, पण हल्ली मी घरीच पनीर बनवते. त्यासाठी मी इथे एक पनीर बनवण्यासाठीचं भांडं मागवलं आहे. याआधी मी कापडामध्ये बांधून ठेवायचे, मग ते साफ करायला लागायचं. कदाचित काही वेळेस साफ नीट झालं नाही तर मग त्याला वास येणे असे बरेचसेच प्रकार होत असतात. त्यामुळे असे मी खास पनीरसाठी असं मी हे भांडं मागवलेलं आहे. मला प्रचंड आवडलं आहे आणि हे माझ्यासाठी खूप उपयोगी आहे, कारण मी आता वरचेवर घरीच पनीर बनवते. अशा पद्धतीचं भांडं आहे हे. तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याचे पूर्ण डिटेल्स किंवा लिंक दिली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तळाला जाळी आहे, त्यामुळे पनीरचं जे पाणी आहे ते त्या जाळीमधून पडतं आणि वरती अशी प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती काहीतरी ओझं ठेवायचं, म्हणजे बरोबर ते स्क्वेअरमध्ये पनीर तयार होतं. आता अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. खाली एक मी वाटी ठेवली आहे, म्हणजे पाणी गळायला बरं पडेल. किंवा अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता, एखादी चाळण किंवा गाळणीवरती हे भांडं ठेवायचं, म्हणजे त्याच्या खाली पनीरचं जे पाणी पडतंय ते त्या प्लेटमध्ये पडेल. अशा पद्धतीने तुम्ही हे भांडं ठेवू शकता.
खरडा पनीर बनवतोय, पनीर आपलं सेट होतंय तोपर्यंत इथे मी खरडा बनवून घेते. पनीर आपल्याला कमीत कमी अर्धा तास जरी त्यातलं पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवलं तरी चालेल. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ठेवू शकता, 5-6 तास ठेवू शकता. इथे मी थोडंसं तेल टाकलं आधी, अगदी 1 ते 2 चमचा तेल टाकलं, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले. शेंगदाणेच भाजायला वेळ लागतो, त्यामुळे शेंगदाणे अगोदर मी भाजून घेते. पनीर सेट व्हायला तुम्ही जर रात्रभर ठेवणार असाल तर ते आहे असं भांडं फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ओपन केलं तरी चालेल. या शेंगदाण्यामध्ये आपल्याला थोडेसे मिरच्या आणि लसूण घातलाय, चांगलं भाजून घ्यायचं. मिरची चांगली भाजली गेली की त्याचा पोटाला त्रास होत नाही. हे थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं यामध्ये मी मोठं मीठ घालते, मोठ्या मिठामुळे हे पटकन बारीक होतं. बारीक मीठ घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अजिबात पाणी न वापरता हे अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चांगलं वाटण बनवून घेतलं आहे मी इथे. हे सगळं मी एका बाऊलमध्ये काढून घेते. यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं, म्हणजे या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं. अगदी किंचित असं पाणी घालते मी यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. बेसन घातल्यामुळे आपण जे पनीरला हे बेसन लावणार किंवा हे मिश्रण लावणार तेव्हा ते निघत नाही, त्याला चिकटून बसतं. कमी वाटलं म्हणून फक्त 1 चमचा आत्ता मी यामध्ये पाणी घातलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिश्रण तयार झालं आहे. पनीर आपलं कसं सेट झालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे आता सगळं काढून घ्यायचं आहे. वरती त्याचं जे झाकण आहे ते पण काढायचं. अगदी मस्त असं बसले, छान दिसतंय पनीर हे. आता हा कडेचा जो भाग आहे, कडेचा डब्बा आहे तो पण काढून घ्यायचा आहे. इथे पाहताय तुम्ही यातलं पाणी प्लेटमध्ये त्या पडले जाळी ठेवल्यामुळे. हे पनीर बनवून मी 1 ते 1.5 तासासाठी बाजूला ठेवलं होतं. फक्त अर्धा तास ठेवलं तरी देखील पनीर छान सेट होतं. जर तुम्हाला फक्त जास्त वेळ ठेवायचं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर बाहेर काढून सेट किंवा कट करू शकता. किती छान पनीर निघालंय बघताय तुम्ही. माझ्या तरी आवडीचं हे प्रचंड प्रॉडक्ट आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकाकडे हे असायलाच पाहिजे. हे असेल तर बाहेरून आपण अजिबात पनीर विकत आणणार नाही. मी काय करते, मला जेव्हा वेळ असतो तेव्हा 1 लिटर दूध गरम करते, नॉर्मल करते, ते फ्रीजमध्ये ठेवते आणि त्याची साय काढून घेते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वरती सगळी साय जमा होते, ती साय काढून घेते आणि मग राहिलेल्या दुधाचं मी पनीर बनवते. पनीर बनवून मी एका डब्यामध्ये ठेवून देते फ्रीजमध्ये. पनीर तयार असेल तर पटकन करायला बरं पडतं, त्यामुळे मला जेव्हा वेळ असेल तेव्हा मी ते बनवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. कारण घाई असेल तेव्हा मग ते पटकन काढून त्याची बुर्जी असेल किंवा इतर काही बनवायचं असेल तर आपण ते झटपट बनवू शकतो. पनीरचे पीसेस मी इथे अगदी छान मोठे मोठे असे कापून घेतलेले आहेत आणि आपण जो मसाला बनवला त्यामध्ये ते कोट करायचे आहेत. बऱ्याचदा तो मसाला सगळीकडे लागला जात नाही, अशा वेळेस या पद्धतीने वरून थोडासा मसाला याला आपण चिकटवून घेऊ शकतो. गॅस कमी ठेवला आहे आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जिथे जिथे मसाला नाही आहे तिथे आपल्याला वरून अशा पद्धतीने मसाला चिकटवून घ्यायचा आहे. हा चिकटवलेला मसाला परत निघत नाही. आता याची आपल्याला बाजू पलटी करून घ्यायची आहे. तेल कमी वाटत असेल तर थोडंसं साईडने तेल अजून घालू शकता. दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने छान गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये, एक चमचा तेलामध्ये हे सगळं पनीर आपलं फ्राय करून झालं आहे. हे मी आता काढून घेते. दोन्ही बाजूनी रंग खूप सुरेख आला आहे. हे दिसायला जेवढं टेम्पटिंग दिसतं ना तेवढंच खायलाही मस्त जबरदस्त आहे. तुम्ही पण हे नक्की बनवून बघा. स्टार्टरसाठी असेल किंवा डाएटसाठी तुम्हाला हवं असेल तर हे ट्राय करू शकता. मस्त जबरदस्त लागतं. कसं वाटलं हे तुम्हाला खरडा पनीर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.